श्री स्वामी समर्थ सर्व मैत्रिणींना. तर आज आपण बनवणार आहोत ताटावरील रुमाल. तुम्ही बघू शकता किती सुंदर रुमाल बनलेला आहे. तर हा रुमाल बनवण्यासाठी मी घेतलेला आहे एक ताट आणि ताटाच्या ताटाला आपण गोल करून घेणार आहोत आणि त्या गोल केलेल्यानंतर साडेतीन इंच माप घेऊन एक्स्ट्रा असा मी दुसरा गोल तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता. आता हा ताटावरचा गोल आणि नंतरून तीन तीन इंचचा घेतलेला गोल हा आता आपण कट करून घेऊयात. आता हा मी कट करून घेतलेला आहे. याच मापाने आता हे आहे अस्तर. आता मेन कापड आपण तो ठेवून तुम्ही पिनअप पण करू शकता. हे मी आता मेन कापड ठेवून आणि कट करून घेतलेलं आहे. आता हे अंतर सोडून बाकीच्या पूर्ण गोलला आपण आता स्टिच करून घेऊ. कापड सरळ ठेवायचं आहे. कापडाची जी सरळ बाजू आहे ती वरती ठेवायची आहे आणि या पद्धतीने मध्ये तुम्हाला वाटेल तर लेस किंवा फ्रिल लावू शकता आणि ती अशी आतमध्ये इन्सर्ट करून आणि वरून शिलाई मारत जायची आहे. मेन कापड, नंतर लेस आणि त्याच्यावरतून अस्तर या पद्धतीने लेसला मध्ये टाकून आणि अंडरग्राऊंड फिटिंग अंड अंडरग्राऊंड ग्राउंड केल्यासारखं करायचं आहे. आणि पूर्ण झाल्यानंतर ती जी थोडीशी जागा होती ती सोडून आणि हे आता आपण त्या जागेतनं बाहेर काढून घेऊया. हे मी आता बाहेर काढून घेते. अगदी हळूवारपणे काढायचं आहे, इझी निघून येतं ते. हे आता आपण बाहेर काढून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित सर्व लेस आपण आता सेट करून आणि त्याला आपण व्यवस्थित करून घेऊयात. आता हे मी व्यवस्थित करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अगदी फिनिशिंगमध्ये इकडे तिकडे कुठेही तुम्हाला एकही शिलाई दिसणार नाही. आणि लेस थोडीशी बाहेरच्या दिशेने ओढली की आपला गोल आकार हा अगदी व्यवस्थितपणे दिसतो. तुम्ही बघू शकता. हा बघा, काहीही घाई गडबड न करता अगदी शांतपणे आणि हळूवार हळू हळूवारपणे आपली ही आपला हा ताटावरील रुमाल तयार होतो अगदी पाच मिनिटांमध्ये म्हणा.
आपला हा ताटावरचा रुमाल रेडी होऊन जातो. तुम्ही याला एव फक्त लेस लावली तरीही चालते. मी आता याला वरून गोटापट्टी अटॅच करते. त्याच्या आधी आपली ही जी थोडीशी जागा राहिलेली आहे त्यालाही आपण आता फिनिशिंगमध्ये आत टाकून आणि स्टिच करून घेऊया ह्या पद्धतीने. मी आता अस्तर व मेन कापड दोघांना व्यवस्थित पकडून आणि लेस आत इन्सर्ट करून वरून एक स्टिच करून घेते, म्हणजे आपल्या रुमालाची फिनिशिंग ही व्यवस्थित येणार आहे. चला तर मग मी ते आता करून घेते. थोडंसं बारीक काम असल्यामुळे अगदी शांतपणे करावं लागतं, नाही तर रुमालाची फिनिशिंग खराब होऊ शकते आपल्या. हे बघू शकता तुम्ही, अगदी हळूवारपणे काहीही घाई गडबड न करता फिनिशिंग खराब व्हायला नको. मी हे आता स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने थोडंसं आतमध्ये इन्सर्ट करते आणि ही मी आता वरून म्हटल्याप्रमाणे आता गोटापट्टी लावते आहे. गोटापट्टी लावली नाही तरी देखील आपला रुमाल छानच दिसतो, पण अजून थोडासा लुक त्याचा छान दिसावा म्हणून मग ही गोटापट्टी लावत आहे. तुम्ही बघू शकता. लावताना फक्त रुमाल थोडासा खाली प फुगा येऊ नये किंवा चून पडू नये म्हणून थोडासा सरकवून घ्यायचा आणि अगदी हळूवारपणे हा रुमाल अगदी व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये येतो आणि जास्त काही नाही, अगदी सोपा आहे. ज्या ताईंना येणार नाही त्यासुद्धा हा रुमाल करणार आहेत. फक्त एक वेळा करून बघा, प्रयत्न करा. तर हा आपला रुमाल बघा ताटावर टाकल्यानंतर कसा दिसतो. तीन तीन साडेतीन इंचाचं आपलं माप शिल्लक राहत आहे. तर कसा वाटला तुम्हाला आपला हा ताटावरचा रुमाल? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि थोडाही व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा किंवा उपयोगी वाटला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी चॅनलला पुढे जाण्यास मदत करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.